हिवाळी अधिवेशनात अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक झालेत. शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. आमदार रोहित पाटील हे देखील या प्रकरणी सभागृहात आवाज उठवणार आहेत.
काय झालंय, पॅकेज हा तीन अक्षरी जादुई शब्द अलीकडच्या काळामध्ये लोकांसमोर आणि शेतकऱ्यांसमोर आणला जातोय. खाली उतरून आज खरी परिस्थिती काय आहे हे बघणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना जे पॅकेज दिलं गेलेलं आहे किंवा जे नुकसान भरपाई दिली गेलेली आहे ती नुकसान भरपाई पूरक आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजे. त्यामुळे निव्वळ पॅकेजच्या नावाखाली, निव्वळ पॅकेजसारख्या शब्दाच्या ओझ्याखाली शेतकऱ्यांना चिरडण्याचं काम शासनानं करू नये. आणि त्या उलट आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचं धोरण अद्यापही केंद्र शासनाचंही नाही आणि राज्य शासनाचंही नाही. त्यामुळे दूरगामी विचार करून शेतकऱ्याचा विचार शासनानं केला पाहिजे अशी प्रमुख मागणी 293 अन्वये मी करणार आहे.
मदतीसाठी केवायसी हे महत्वाचं आहे असं म्हटलं जात आहे. आपल्या जिल्ह्यातली नेमकी केवायसी संदर्भातली परिस्थिती काय आहे?
अजूनही काही लोकांच्या खात्यावरती मदत पोचलेली नाहीये. केवायसीची कामं अपूर्ण आहेत, केवायसीची पडताळणी अपूर्ण आहे आणि हे सगळं शासकीय टेक्निकल जे काम आहे ते सुद्धा अपूर्ण असल्यामुळे आज बहुतांश शेतकऱ्यांना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय. आम्ही केवायसीच्या संदर्भामधली मागणी सुद्धा कृषी मंत्र्यांसमोर करणार आहे.
खरं तर विविध योजनांची घोषणा तर झाली, मात्र सरकारची तिजोरीत नेमकी परिस्थिती काय आहे आणि त्यामुळेच ह्या सगळ्या मदती पोहोचण्यासंदर्भात उशीर होतोय.
तर ज्या पद्धतीचं निधी वाटप झालेलं आहे, किंबहुना 31,000 कोटीचं पॅकेज आज माउंटिंग तेवढे 31,000 कोटीचं होतंय का, प्रत्यक्ष मदत शेतकऱ्यांना किती पोचणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आम्ही आमच्या भाषणामध्ये मांडणार आहे आणि राज्याची खरी परिस्थिती ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा असणार आहे.